सो नमस्कार मित्रांनो, कसे आहेस तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मजा असणार. तर गाईज, तर फायनली इतक्या दिवसानंतर मी ब्लॉग चालू केलं आहे ना, की माझ्या मताने 3-4 महिने झाला असं ब्लॉग चालू करताना. तर आता फायनली आज माझं मग इतक्या दिवसानंतर ब्लॉग चालू केले, तर आता एवढं काही नॉलेज नाही, म्हणजे ते सगळं विसरून गेलं कसं कसं काय बोलायचं काय नाही. तर तुम्ही थोडं हे करून घ्या. पण आता आज आम्ही जाणार आहे बाहेर बाणगावला, कारण की तिकडे आमचा काही कार्यक्रम आहे. तर आम्ही सगळेजण सगळे फॅमिली जाणार नाही, पण ऑलरेडी सगळेजण गेले, फक्त आम्ही घरी 5 जण राहिले. तर आम्ही थोड्यानी निघणार आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल की आज आहे आमचा शेवटचा दिवस 12वीचा पेपरला, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे पेपरला. तर आता मी सध्या आता आवरून घेतो आणि कॉलेजसाठी निघतो मी, कारण की इकडं आता वाजले 1 वाजले इकडं. तर आता मी इकडून अजून 1 तास बाकी आहे, कारण की 3 तासाचं पेपर असतं. तर 6 वाजता पेपर सुटन आणि आवरून घेतो, मग निघतो. तर तुम्हाला भेटूया थोड्याने.
मला नाही काय काय.
मला अंडा भुर्जी घ्या एक. अंडा भुर्जी खायचं का बाबा तुम्हाला?
नाही, मी
अंडा भुर्जी बैसून बैसून. हा फोर व्हीलर असतं ना, काही नाही. मग ते काय अरे रेतून पैसा.
आपण सांगायचं ना फोर व्हीलर घ्या म्हणून.
हा हा, नाही, पण माझा आज कॉलेज पेपर होता ना आज.
म्हणजे मग संध्याकाळी मग त्याला मग सांगायचं ना फोर व्हीलर घ्या म्हणून.
आयो कधी पप्पा फोर व्हीलर कधी का पप्पा?
त्याला इकडे बोलव ना. अरे पोरगं तर म्हणत होतं फोर व्हीलर घ्यायची, मग तू का म्हणून कानाकाना गेलं? ये पोरगं फोर व्हीलर.
नाही, फोर व्हीलर असते ना.
असते म्हणजे तो घ्यायचा म्हणत होता आणि तू का त्याला नाही मानलं मग? हा?
असं नाही.
पाठ दुखती.
अरे इकडं फक्त माझं पाठ दुखत राहिली का?
हा, मग असती तर नाही तो पाय बरं काय म्हणून राहिला.
आता घ्या माझं ना, काय बोलू राहिले? हा.
थंड प्यायला घ्या ना काही थोडं. तुला काय
घ्या, थंड आहे, मी तर अंडे भुर्जी घेतो. फायनली 2 तास सफर आणि पाठ मोडून आपण पोहोचलो बाणगावला.
लय जाम झालं हो.
हा.
मग पहिलं तर लय जाम झालं.
अहो माझी पाठच गेली की.
पाठ बाय पाठ.
अंधार लई इकडे, एकतर इकडे अंधार लई आहे, हे दिसाना नाही आता.
जागरण चालू झालं.
काय काय 1 वाजता काय?
1 वाजता जागरण.
जागरण. अजून भाऊ किती वाजले?
चालू झालं ना. अरे आत्ताशी सगळ्या.
आता किती वाजले?
अरे आता
किती वाजले?
6 वाजत आले.
आता 9:30 वाजले.
9:30.
9:30.
9:30 ना समज, 10 समज, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
5 वाजेपर्यंत राहणार चालू.
5 का? 5 वाजेपर्यंत? 7 तास समज, 7.
हा बाय.
मग रात्रभर मग जागरण मग चालत बोलतात.
12च्या नंतर होणार आहे चालू. 12 काय केलं पार्टीच्या 4 वाजता. 4, 5, 6, 5च तास आहे. 5, 6 म्हणे बाई.
कोण कोण रात्रभर जागीला?
मी.
जागरणवाले. हा.
जागरण आले राहतात. जागरण आले झोपेले तिकडं.
सांग रे तू याला आता.
अरे ते जागरण वाले आत्ताच झोपेले काय मग?
सांग तू याला. भावशा.
सरस्वती कायमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरणु महेंद्र तनया चंदनवरी येतिका मंगलोदर शुभलग्न वेदिका मंगलोदर शुभलग्न वाचश्री सावचित्त वरहाडी सावधान तदेव लग्नं सुंदरं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीनारायण धनगरवाड्या
या मामा चला.
मारती घ्या यंदा उठून उभो मारती घ्या. शिव अवतार धरला पिवळा बाणी केला हाती गरगा खंडा गोतला वरून सुवारा झाला निघाला.
लागल तुझ्या पाया भेट द्यावी ग म्हाळसमाया. भरतारो बनाईचा वरण याचा पिवळा दिसतो अंधार. भंडार करा लावाया, भंडार करा उडवाया. लागल तुझ्या पाया आरती ओवाळू खंडेराया, लागल तुझ्या पाया भेट द्यावी ग म्हाळसमाया. शिवाजी तुझ्या गेला याच्या फाशीला जो उतरला, फाशी बोला आरती ओवाळू खंडेराया. लागल तुझ्या पाया आरती ओवाळू खंडेराया, लागल तुझ्या पाया भेट द्यावी ग म्हाळसमाया. सीताचा भरला मनवार भगत होता अंगाला दर्शन मल्लू कान भेट द्यावी ग म्हाळसमाया. लागल तुझ्या पाया आरती ओवाळू खंडेराया, लागल तुझ्या पाया भेट द्यावी ग म्हाळसमाया. एका पराचा दोषी पंच परमेची आरती, परमेची आरती, ओवाळे माळसा पानू आरती, फुलावाळे हार हार आरती, हार आरती, पार्वती काया माता तुम्हाला ओवाळे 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 माळसा पानू जय जय जय.
आरती ओवाळू, आरती ओवाळू, आरती लागल तुझ्या.
धडकला धडकला लागल तुझ्या पाया. पहिली आरती ग भाऊ, दिवा ग लावू, पहिली आरती ग भाऊ, दिवा ग लावू. ऐसा कुगड बाबा, ऐसा ऐसा कुगड बाबा, ऐसा
दुसरी आरती ग
दुसरी आरती ग भाऊ, उद्या कमळ बाबा, उद्या कमळ बाबा, ऐसा हो तिसरी आरती ग भाऊ, तिसरी आरती ग भाऊ, ऐसा
चौथी आरती ग भाऊ,
चौथी आरती ग भाऊ. हिरव्या फुलाला भरला पान, हिरव्या फुलाला भरला पान, ऐसा
हिरव्या तुला भरलाय आईचा सोयवर झाला.
सावी आरती गा भाऊ, सावी आरती गा भाऊ.
सोयवर झालं
सातवी आरती गा भाऊ, सातवी आरती गा भाऊ. फुलं फळाला भरला फुलं फळाला भरला.